Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव बाजार समितीत शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का, मंत्री दादा भुसे यांनी सत्ता आणली खेचून. सभापती शेवाळे तर उपसभापती सोनसकर यांची बिनविरोध निवड. नाशिकच्या मालेगाव बाजार समितीत शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते अद्वय हिरे यांच्या गटाला मोठा धक्का. मंत्री दादा भुसे गटाची सरशी. मंत्री भुसे गटाचे चंद्रकांत शेवाळे यांची सभापती तर अरुणा सोनसकर यांची उपसभापती बिनविरोध निवड झाली. अद्वय हिरे यांचे संचालक पद रद्द झाल्यानंतर ठाकरे गटाचे दहा संचालक मंत्री दादा भुसे यांच्या गटात सहभागी झाले होते. आज झालेल्या सभापती व उपसभापतीच्या निवडणुकीत अद्वय हिरे गटाचे संचालक गैरहजर राहिले. यामुळे शेवाळे व सोनसकर यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. यावेळी भुसे समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत एकच जल्लोष केला. यावेळी मंत्री भुसे यांनी नवनिर्वाचित सभापती व उपसभापती यांचा सत्कार केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मालेगाव.
आज सभापतीपदी तुमची निवड झाली, काय म्हणता?
आज या ठिकाणी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी जी वर्णी लागलेली आहे याचं संपूर्ण श्रेय जे आहे तर हे आपले जे नेते आहेत आदरणीय दादासाहेब भुसे, शालेय शिक्षण मंत्री, यांच्या आदेशाने माझं नाव या ठिकाणी त्यांनी पुढे केलं आणि त्याला जे काही आमचे सर्व संचालक मंडळ होते त्यांनी एकमुखी या ठिकाणी मान्यता दिली. आणि खरं तर मी ज्या या ज्या खुर्चीवर विराजमान झालो आहे याचं संपूर्ण जे काही श्रेय असेल हे साहेबांचं आहे. साहेबांच्या आदेशानेच मला आज या पदाचा मान मिळालेला आहे.
काय?
आज या ठिकाणी आम्ही जे संचालक आहेत ते टोटल सतरा आहेत. सतरापैकी या ठिकाणी चौदा जे होते तर या ठिकाणी ते हजर होते चौदा संचालक. आणि या चौदा संचालकांमधून या ठिकाणी सभापतीसाठी फक्त माझा एकट्याचाच फॉर्म या ठिकाणी होता, त्याच्यामुळे दुसरं कोणी या ठिकाणी फॉर्म भरला नाही. म्हणजेच या ठिकाणी संपूर्ण चौदा लोक जे होते, चौदा संचालक होते ते माझ्या सोबतीला होते आणि त्या सर्वांचं सहकार्य मला होतं या ठिकाणी, हे सिद्ध होतं. या ठिकाणी जी मार्केट कमिटीची जी वाटचाल राहील ही आमच्या ज्या संचालकांमध्ये जे काही ज्येष्ठ संचालक आहेत की ज्यांचा दुसरा टर्म तिसरा टर्म जे आहेत आणि तसेच आमचे एक मित्र याच्या पहिले उपसभापती होते विनोद भाऊ, त्यांचं पण जे या ठिकाणी जे काही अनुभव आहे, तसेच आदरणीय पालक म्हणजे माजी पालकमंत्री दादासाहेब भुसे आणि आताचे शालेय शिक्षण मंत्री जे आहेत आमचे नेते शिवसेनेचे दादासाहेब भुसे यांचे जे काही पद्धतीचे जे काही मार्गदर्शन राहील त्या मार्गदर्शना पद्धतीने आमची जी संचालक मंडळ आहे ही सर्वांना सहकार्याने आणि सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी मार्गक्रम करेल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.